मित्रांनो नमस्कार. पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आले. यामध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय हा आपल्या महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी घेण्यात आलेला आहे, जो ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, ज्यामुळे खऱ्या अर्थाने ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या काही योजना महाराष्ट्र राज्यामध्ये राबवल्या जातात त्यांची अगदी प्रभावीपणे अंमलबजावणी ही महाराष्ट्रात होण्यास हातभार लागणार आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही विविध समस्या आहेत त्यावर प्रभावीपणे आता उपाययोजना आणि मार्ग निघण्यास मदतही मिळणार आहे. मग असा कुठला निर्णय आहे जो महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे? तर पहा मित्रांनो, राज्यातील सुमारे सव्वा कोटीपेक्षा जास्त ज्येष्ठांसाठी ज्येष्ठ नागरिक महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. अतिशय स्वागतार्ह असा हा निर्णय आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा हा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. आता हा जो निर्णय आहे या निर्णयामुळे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना म्हातारपण, बेरोजगारी, आजारपण, विकलांगता यामध्ये संरक्षण तर मिळेलच, त्याचप्रमाणे त्यांच्या वृद्धापकाळ हा सुसह्य होण्यास यामुळे मदत होईल. या महामंडळाचे मुख्यालय मुंबई येथे असेल आणि महामंडळाचे भाग भांडवल पन्नास कोटी इतके असणार आहे. तर आपले जे ज्येष्ठ नागरिक आहे महाराष्ट्र राज्यातील त्यांच्यासाठी खरंच अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय हा महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेला आहे. अतिशय कौतुकास्पद असा हा निर्णय आहे. तरी मित्रांनो, ज्या पद्धतीने मला ही इन्फॉर्मेशन मिळाली ती मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.